नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, 20 नोव्हेंबर 2024ला विधानसभेचं मतदान होणार आहे आणि आपल्या सर्वांची मतदान अधिकारी म्हणून नेमणूकसुद्धा झालेली आहे. तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो म्हणजे मतदान प्रक्रिया सुलभ होण्यासाठी एक Flow chart आहे, तो समजून घ्या. आपल्याला कुठली अडचण जाणार नाही, मतदान प्रक्रिया आपली सोपी होणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय Flow chart आहे, निवडणूक प्रक्रियेतील मतदान दरम्यानच्या कामाचा Flow chart. आता याच्यात मॉकपोल Flow chart आहे, नंतर EVM ceiling व मतदान सुरू आहे आणि मतदान समाप्ती Flow chart, असे तीन प्रकारची माहिती म्हणजे पूर्ण दिवसाचा सारांश याच्यामध्ये आहे. तर सगळ्यात आधी बघा मॉकपोल Flow chart बघा काय, तर सकाळी 5:30ला मॉकपोल प्रारंभ, मतदान प्रतिनिधी समक्ष, EVM connection, BU, VVPAT आणि CU. VVPATचा नॉब उभा करणं, CU सुरू करणं, स्विच ऑन करणं, CUचे टोटल बटन दाबणे, झिरो पाहणं, नंतर VVPATच्या 7 चिठ्ठ्या पडतील, नंतर मॉकपोलचं 50 वोट देईल, नंतर क्लोज बटन दाबणं, नंतर CU result button दाबणं आणि नंतर मशीन क्लिअर करणं, म्हणजे CUमधील 50 वोट, VVPATमधील 50 मत चिठ्ठ्या पडताळणी करणं आणि VVPATमध्ये 57 चिठ्ठ्या आहेत त्या काळ्या काळ्या बॉक्समध्ये टाकून ते बॉक्स सील करणं, नंतर CU clear करणं, म्हणजे आपली झाली CRC, close result आणि क्लिअर. तर आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. नंतर मॉकपोल चिठ्ठ्या काळ्या पाकिटात पॅक करणं आणि पिंक पेपरने सील करणं, मॉकपोल प्रमाणपत्र तयार करणं, VVPATचा नॉब आडवा करणं, CU switch off करणं, EVM ceiling. तर आता मॉकपोलची प्रक्रिया इथं संपलेली आहे. आता बघा, त्यानंतर आहे EVM ceiling व मतदान सुरू. तर आता CU sealing, AB green paper seal, result section sealing, Aवर B चिपकवणे, paper सीलचा नंबर जो आहे तो वर दिसायला पाहिजे. एकदम सोप्या पद्धतीने ते सीलिंग करावं लागते, काही त्यात कठीण नाही आहे एवढं. त्यानंतर पेपर सीलचा नंबर वर दिसावा, result section sealing, special tag बांधणे, सील करणे, मतदान प्रतिनिधी सही घेणे, ॲड्रेस टॅग सह्या घेणे, VVPATचा drop box sealing, address tag सह्या घेणे, सील. <clears throat> नंतर प्रत्यक्ष मतदान सुरू, VVPATचा नॉब आहे तो उभा करायचा, CU switch on करायचं, CU total button 0 दाखवेल हे पाहायचं, मतदान केंद्राची घोषणापत्र भाग 1 लिहायला लागेल, मतदान रजिस्टर 17 प्रमाणीकरण, नंतर मतदान प्रतिनिधी समक्ष सकाळी 7 वाजता मतदान सुरू, दर 2 तासात मतदान संख्या टक्केवारी कळवणं.
त्यानंतर मतदान समाप्ती Flow chart बघा. आवश्यक त्या सर्व कागदावर मतदार अधिकारी व प्रतिनिधीच्या सह्या घेणे. मतदान केंद्राचे दैनंदिनी. संध्याकाळी 5 मिनिटं अगोदरच रांगेत उपस्थित मतदारांना नंबर दिलेल्या चिठ्ठ्या वाटप करणं. मतदार नसल्यास संध्याकाळी 6 वाजता CU total button दाबून टोटल पाहायचं आहे. नंतर मतदान संपल्यानंतर CUचं क्लोज बटन दाबायचं आहे. CUमधील वोट वोटर रजिस्टर 17मधील वोट याची तुलना पडताळणी करायची आहे, प्रतिनिधीला दाखवायची आहे. नंतर नोंदवलेल्या मताचा हिशोब 17 क 2 प्रतीत तयार करायचा आहे. नंतर केंद्राध्यक्ष घोषणापत्र भाग 2 भरायचं आहे. 17 छाननी प्रपत्र तयार करून तर त्यानंतर EVMच्या कॅरिंग केसेस आहे, त्यामध्ये ते EVM address टॅगने टाकून ॲड्रेस टॅगने सील करणं, केंद्राध्यक्षाचं घोषणापत्र, मतदान प्रतिनिधीच्या सह्या, मतदान संकलन केंद्रावर EVM सोबत जोडपत्र, 6 पाकिटं, इतर साहित्य जमा करणं. अशा प्रकारे जर आपण स्टेप बाय स्टेप कामं केले तर आपला मतदानाचा जो दिवस आहे तो एकदम सोपा जाईल. आपल्याला मतदान ड्युटी आपल्याला कठीण वाटणार नाही. या प्रकारे काम केलं तर आपल्याला कुठल्या अडचणी येणार नाही. तर बघा, तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.